नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 2 सप्टेंबर 2024 वार सोमवार. तर या दिवशी आलेले आहे सोमवती अमावस्या, जिलाच आपण पिठोरी अमावस्या असे देखील म्हणत असतो. तर अमावस्या तिथी ही 2 सप्टेंबरला सकाळी 5 वाजून 21 मिनिटांनी सुरू होणार आहे, तर ती 3 सप्टेंबरला 7 वाजून 26 मिनिटांनी संपणार आहे. तर उदय तिथीनुसार अमावस्या ही 2 सप्टेंबरला साजरी होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये सोमवती अमावस्येला विशेष महत्त्व आहे. तर या दिवशी विवाहित स्त्रिया महादेवांसहित पार्वतीचीही पूजा करतात. तर पार्वतीला शृंगाराचं साहित्य अर्पण करतात आणि महिला अखंड सौभाग्याचा आशीर्वाद मिळवतात. तर हे व्रत पाळल्याने वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात आणि कुटुंबामध्ये सुख शांती येते. सोमवती अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करून दान केल्याने पितरांचे आशीर्वाद मिळते आणि कृपाही लाभते. तसेच अमावस्येच्या दिवशी कोणत्या नियमांचे पालन करावे, कोणी कितीही आग्रह केला तरीही चुकूनही या काही पदार्थ आपल्याला या दिवशी खायचे नाही, कोणत्या वस्तू आपल्याला या दिवशी खरेदी करायच्या नाही, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, सर्व अमावस्यांमध्ये श्रेष्ठ असणारी सोमवती अमावस्या ही 2 सप्टेंबर रोजी आलेली आहे. तर बघा, जी अमावस्या सोमवारी येते तिलाच सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. तर या दिवशी भगवान शंकरांची उपासना केल्याने इच्छित फळ आपल्याला मिळते असे म्हटले जाते आणि ही अमावस्या श्रावणात आल्याने अधिकच महत्त्व वाढले आहे. तसेच तुमच्यावर जर तुमचे पितर नाराज असतील, तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील तर अशासाठी सोमवती अमावस्या खूप खास ठरते. कारण पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी काही उपाय हे अमावस्येच्या दिवशी केल्याने घरामध्ये समाधानकारक बदल घडू लागतात. कधीकधी आर्थिक अडचणी या काही घरामध्ये खूप जास्त प्रमाणात असतात, तर काही घरामध्ये पैशांची कमी नसते पण मानसिक सुख शांती मिळत नाही. कौटुंबिक कलह, वाद यामुळे मानसिक सुख मिळणे कठीण असते. आणि तुम्हालाही जर अशा गोष्टींचा सामना करावा लागत असेल तर सोमवती अमावस्याला काही नियमांचे पालन केले तर या दोषापासून कायमची मुक्तता मिळू शकते. तर मुक्या जनावरांना छळू नका. असहाय्य व्यक्तींना त्रास दिल्याने राहूचा क्रोध वाढतो. विशेषतः सोमवती अमावस्येच्या दिवशी कावळा, कुत्रा, गाय इत्यादी प्राण्यांना छळू नका. उन्हाळ्यात पक्ष्यांची अन्नपाण्याची सोय केल्याने पितृदोष कमी होतो. त्या पक्ष्यांच्या रूपामध्ये पितरांनाच अन्नपाणी दिले जाते. तर अमावस्या नाही तर इतर वेळीही पक्ष्यांना अन्नपाण्याची सोय अवश्य करा. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शंकरांची आणि देवी पार्वतीची पूजा केली जाते आणि हीच अमावस्या श्रावणामध्ये आली आहे आणि त्यामुळे भगवान शंकरांची कृपा तुमच्यावर राहील. त्यांना पांढरी फुलं, बेलपत्र, धोत्र्याचे फूल, फळ अर्पण करा. तसेच या दिवशी तांदूळ आणि दूध दान करावे.
तर यामुळे आर्थिक संकटातून तुमची सुटका होते व काही कारणाने जर पूर्वज तुमच्यावर रागावले असतील तर त्यांचा राग निघून जातो. हिंदू धर्मात पिंडदानाला खूप महत्त्व असते. तर तुम्ही जर काही कारणास्तव तुमच्या पूर्वजांचे पिंडदान केले नसेल तर तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंडदान करावे. तर याने पितरांचे अतृप्त आत्मे तृप्त होतात. या दिवशी काही गोष्टींचे या दिवशी जर दान केले तर तुम्हाला फायदा होतो. काळे तीळ अवश्य या दिवशी दान करावे. पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनामध्ये तुमची प्रगती होते. श्रावणामध्ये आलेली ही अमावस्या जितकी पवित्र आणि शुभ मानली जाते तेवढीच ती काही गोष्टींसाठी त्रासदायकही मानली जाते. अमावस्याच्या दिवशी वाईट गोष्टींचा संचार जास्त प्रमाणामध्ये असल्याने जे तांत्रिक क्रिया करणारे लोक असतात तर ते याच दिवशी या तांत्रिक क्रिया करतात आणि त्यामुळे या काही गोष्टींची काळजी आपल्याला घेणे खूप महत्त्वाचे आहे. जसे काही पदार्थ या दिवशी चुकूनही खायचे नाही. कोणी कितीही आग्रह केला तरीही हे काही पदार्थ आहे तर ते खाऊ नये. काही भाज्या सोमवती अमावस्येला अजिबात खाऊ नये. तर तुमचा श्रावण सोमवार उपवास असेल तरीही तुम्ही ही भाजी घरामध्ये बनवू नये आणि बाहेर गेले तर तुम्हाला कोणी दिली तरीही ती खाऊ नये. तर अमावस्या आणि पौर्णिमा आपल्या शरीरातील पाणी पातळी ही कमी अधिक होत असते या दिवशी आणि त्यामुळे मानसिक समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते. तर यामध्ये आपली चिडचिड होते. म्हणूनच बाहेर असलेली नकारात्मक आणि वाईट शक्ती आपल्यावर प्रभावित होऊ नये यासाठी हे पदार्थ आपल्याला या दिवशी खायचे नाही. तर सोमवती अमावस्येचं तुम्ही व्रत केलं किंवा नाही केलं तरीही तुम्ही या वस्तू खाऊ नये. तर वांग्याची भाजी, लाल भोपळ्याची भाजी आणि कोबीची भाजी या दिवशी खाऊ नये. तसेच दहीसुद्धा या दिवशी खाऊ नये. तसेच तुम्ही जर घराबाहेर गेले तर एखादी व्यक्ती तुम्हाला भेटली आणि ती दूध किंवा पांढरी मिठाई देत असेल तर त्याचंही तुम्ही या दिवशी सेवन करू नये. या पदार्थावर तांत्रिक क्रिया केली जाते आणि त्यामुळे या वस्तू आपण या दिवशी खाऊ नये. कोणी कितीही आग्रह केला तरीही या वस्तू या दिवशी खाऊ नये. तर या दिवशी कोणी लवंग, वेलची किंवा खाण्याचं पान दिलं तरीही ते खाऊ नये. तर यावरही तांत्रिक क्रिया केली जाते आणि त्यामुळे सोमवती अमावस्येला हे पदार्थ घरी किंवा घराबाहेर कोणी दिले तर ते खाऊ नये किंवा घेऊ नये. तसेच सोमवती अमावस्येला या काही वस्तूंची खरेदी देखील करू नये. तर या दिवशी पीठ, मीठ संपलं असेल तर तेही या दिवशी खरेदी करू नये. तर अमावस्येच्या दिवशी नवीन वस्तू खरेदी करू नये. तसेच झाडूही खरेदी करू नये. तर या सर्व गोष्टींचे आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी पालन करायचे आहे. यासोबतच या काही गोष्टी आहेत तर या गोष्टीही आपल्याला कोणाकडूनही कोणी कितीही आग्रह केला तरीही त्या घेऊ नये किंवा खाऊ नये. तर अवश्य या गोष्टींचे पालन करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.